श्रोतहो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत अरुण काकतकर यांनी लिहिलेला ललितबंध coffee house.
Coffee house, coffee house, प्रत्येक टेबलावर वेगळा पाऊस. शांताबाई शेळकेंकडून अशाच कुठल्याशा गप्पांच्या मैफिलीत ऐकलेला हायकू, एक जपानी काव्यप्रकार. हायकू म्हणजे कमीत कमी शब्दात विश्वव्यापी आशयाचा साक्षात्कार देणाऱ्या पंक्ती. खरंच या नियमानं आपलं रोजचं जगणं म्हणजे विविध रंग घेऊन येणारं कॉफी हाऊसच नाही का? अगदी अंकुरण्यापासून निर्वाणापर्यंत कितीतरी रंग, सुखदुःखाचे, रागालोभाचे, मानापमानाचे, हेव्या दाव्यांचे, घडण्या बिघडण्याचे, मिलनाचे, ताटातुटीचे, प्रेमाचे, विरहाचे, बघणारे डोळे आणि त्यामागची नजर आणि त्याही मागच्या मनाची त्या विशिष्ट वेळची धारणा, मूड म्हणूया हवं तर, यावरच ठरतं त्या रंगांचं गडद किंवा फिकेपण, नाही का? लख निळ्या आभाळ भाळीचे, अवचित आल्या झाकोळीचे, भानूच्या उदयास्थळीचे, जळातळीच्या मासोळीचे, फुले पाखरे वृक्षवेलीचे अद्भुत सुरम्य रंग, दीपावलीचे अनहोळीचे, सुबक रेखल्या रांगोळीचे, उचंबळाचे नैराश्याचे आसावलेले रंग. तुमच्या माझ्यासारख्या निसर्गानं पाहण्याची संवेदना दान केलेल्या माणसांचं ठीक आहे, या दृश्य रंगांच्या विविध ऋतूतल्या विविध रूपांचा अनुभव घेऊ शकतो आपण. पण ज्यांच्या सगळ्या जाणीवा केवळ स्पर्श, रस, गंध, नाद या संवेदनांमध्येच एकवटल्या आहेत, त्या आपल्या बांधवांचं काय? हो, मी अंध हा शब्द मुद्दामच वापरत नाहीये, कारण आपल्यापैकी प्रत्येक जण आयुष्याच्या अनेक टप्प्यांवर, अनेक क्षणी, अगदी जाणतेपणी सुद्धा अंध, मूक, बधीर, संवेदनाहीन होतच असतो या ना त्या कारणाने. मग त्यांनाच फक्त दृष्टीहीन का म्हणायचं? आणि ज्यांना डोळे असतात त्यांना नजर किंवा दृष्टी असतेच असं कुठं आहे? आपण अनेक वेळा आपली मतं, धोरणं, बाबींचा स्वतः अनुभव न घेता, त्या प्रत्यक्ष न पाहता ठरवत असतोच की नाही? ते सांगतात म्हणून, म्हणजे केवळ ऐकीव माहितीवर, बरोबर? मग माझ्या एका मैत्रिणीनं मी टीव्हीचे कार्यक्रम बघते म्हटलं तर कुठे बिघडलं? काय बघतेस ग परी तू? पात्र एकमेकांशी बोलतात ते, ती घरात हॉलमध्ये आहेत की स्वयंपाकघरात की बाहेर कुठे रस्त्यावर की ऑफिसमध्ये, स्वतःशी की दुसऱ्या कोणाशी, शब्दांनी न बोलता सुद्धा एकमेकांशी बोलतात ती कधी कधी. हे सगळं बघते मी अरुण, आणि माझ्याबरोबर बघणाऱ्यांचा आनंद, दुःख, हसणं, हुंदके सगळं दिसतं रे मला.
शिवाय हिला घरातल्या तिच्या खोलीच्या खिडकीशी हातात स्वतः केलेल्या वाफाळत्या कॉफीचा कप घेऊन बाहेर बघतानाचे गडगडणारे ढग, कडाडणाऱ्या विजा, श्रावण सरीतून मध्येच येणारं आश्वासक ऊन, शाळेतून परत आल्यावर दूध बीत पिऊन ओठ फ्रॉकच्या बाहीनं पुसत शेजारी पैंजण वाजवत येणारी मिनी, मालकीण घरी आली म्हणून आनंदानं गाल चाटणारी मिशू, कमरेला लावलेल्या चांदीच्या छल्ल्याच्या तालावर ठुमकत येऊन मिनीला हाक मारणारी तिची आई, सगळं दिसतं. आता काय म्हणावं या पोरीला? तिनं आम्हा डोळस आहोत असा भ्रम असणाऱ्यांना कधीच चारी मुंड्या चीत केलंय जगण्याच्या मैदानात. जगण्याच्या तिच्या कॉफी हाऊसमधलं तिचं टेबल तिनं बरोबर दरवाजा दिसेल अशा पद्धतीनं अतिथीभिमुख निवडलंय आणि खुर्चीचा कोनही असा साधलाय की येणाऱ्या जाणाऱ्याचं प्रसन्न मुद्रेनं स्वागत करता करता ती त्यांच्या भावविश्वात हळूच दाखल होऊ शकेल. खिडकीतून पावसात खाली हुंदडणारी मुलं दिसतात तिला. एकदम वर आभाळाकडे बघत ओरडत नाचायला सुरुवात करतात ती. परी पण वर बघते आणि चक्क इंद्रधनुष्य दिसतं की हो तिला.
कॉफी हाऊस, अरुण काकतकर यांनी लिहिलेला ललितबंध आत्ताच आपण ऐकला ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये. वाचक स्वर होता दिनेश आडावदकर यांचा, निर्मिती सहाय्य रोहिणी पाटील आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.